चंदगडला काजू बोर्ड विभागीय कार्यालय. हलकर्णी औद्योगिक वसाहतीत तीस एकर जागेची जिल्हाधिकाऱ्यांकडून पाहणी. ऐतिहासिक स्थळांच्या पर्यटन विकासासाठी दिले ठोस निर्देश.
काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणारा निर्णय म्हणून राज्य शासनाने काजू बोर्डाचे विभागीय कार्यालय चंदगडला मंजूर केले आहे. या कार्यालयासाठी हलकर्णी औद्योगिक वसाहतीत तब्बल तीस एकर जागा निश्चित करण्यात आली असून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी गुरुवारी प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी काजू बोर्डाचे जागतिक कृषीतज्ज्ञ डॉक्टर परशुराम पाटील, प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, तहसीलदार राजेश चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. काजू उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेल्या चंदगड तालुक्यात हे कार्यालय स्थापन झाल्याने शेतकऱ्यांना मोठे पाठबळ मिळणार असून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होताच जागा काजू बोर्डाकडे सुपूर्द केली जाणार असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी गुडेवाडी, गुगळी, सोनारवाडी या पाच किलोमीटर रस्त्याची पाहणी केली. हा रस्ता काजू बोर्डाच्या सहकार्याने व डॉक्टर परशुराम पाटील यांच्या पुढाकारातून पूर्ण झाला असून त्यामुळे दुर्गम भागातील ग्रामस्थांना आता सुखदायी आणि सोयीस्कर प्रवास करता येणार आहे. तसेच चंदगड तालुक्यातील पर्यटन विकासालाही चालना मिळावी यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी कलानिधीगड, पारगड, तिलारी प्रकल्प या ठिकाणी नव्या पर्यटन संधीचा शोध घ्यावा असे स्पष्ट निर्देश अधिकाऱ्यांना दिले. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामीण रुग्णालय येथे भेट देऊन वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संवाद साधला. नागरिकांना तत्पर आणि कार्यक्षम आरोग्य सेवा मिळावी यासाठी सदैव सतर्क रहा अशा स्पष्ट सूचना त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिल्या. या घडामोडीमुळे चंदगड तालुक्याच्या कृषी, पर्यटन आणि आरोग्य क्षेत्राला नवे बळ मिळणार असल्याचे मानले जात आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.